इंडियन असोसिएशन मेडिकलच्या वतीने हा जो बंद आयोजित केलेला आहे, त्याला मी सकल मराठा समाज आणि बार्शी महिला वकील संघाच्या वतीने जाहीर पाठिंबा देत आहे. कारण ह्या घटनेचा मी जाहीरपणे निषेध करत आहे. आपण म्हणतो सर्वजण की गुन्हा दाखल झाला, गुन्हा दाखल झाला, परंतु केवळ गुन्हा दाखल होऊन आरोपींना अटक होणं गरजेचं नाही, तर सदर घटनेचा केस ही जलदगती न्यायालयात चालून, त्या कोर्टात चालून, हायकोर्टात चालून, सुप्रीम कोर्टात त्याचा निकाल लागून कमीत कमी एक 2 ते 3 वर्षांच्या आत आरोपींना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. कारण आपण पाहिलं, कोपर्डीची घटना 2016ला घडली, त्या आरोपींना अद्याप तो फाशीची शिक्षा नाही. म्हणजे आरोपींची नजर मेलेली आहे किंवा असे गुन्हे आपण जर केले तर काहीही होत नाही, एक 6 महिने वर्षभर जेलमध्ये बसू, त्यामुळे ह्या प्रवृत्तींना एक खतपाणी मिळत आहे. तर सदरच्या केसेस जलदगतीने चालवाव्या अशी मी सकल मराठा समाज आणि मराठा वकील संघाच्या वतीने न्यायालय कोर्टाला विनंती करते आणि सरकारलाही विनंती करते.